सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, एक आदर्श शासनकर्ता जाणता राजा शिवछत्रपती यांना प्रथम मानाचा मुजरा करते आणि भाषणास सुरुवात करते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, माझे वंदनीय गुरुजन आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रतिपचंद्रलेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. ही ओळ तुम्ही कुठे ना कुठेतरी ऐकली असेलच. हे शब्द आहेत राजमुद्रेतले, जे शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याचं प्रतीक आहे. हे शब्द जेवढे स्फूर्तिदायी वाटतात तेवढेच विस्मयकारी त्यांचा अर्थही आहे तो असा: प्रतिपदेचा चंद्र जसा वाढत जातो आणि सारे विश्व त्याला जसे वंदन करते, तसेच ही मुद्रा व तिचा लौकिक वाढत जाईल. एक राजा जो जनतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध आणि लोकहितासाठी लढला, एक नेता ज्याने गुलामासारखं जगणं नाकारलं आणि जन्म दिला जगातील एका प्रतिष्ठित असा मराठी साम्राज्याला. छत्रपती शिवाजी महाराज एक मराठा योद्धा आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. ते जगातील काही महान राजांमध्ये एक होते आणि लोक आजही त्यांना तेवढाच आदर आणि सन्मान देतात. शिवाजी महाराजांची ख्याती भारतात तसेच पूर्ण जगातही आहे. एक शूरवीर योद्धा ज्याच्याकडे प्रशासकीय कुशलता, आधुनिक लष्करी डावपेचांमध्ये पारंगतपणा आणि दूरदृष्टी होती आणि म्हणूनच शिवाजी महाराज एक महान योद्धा तसेच एक जाणता राजा होते आणि प्रचंड मोठे सामर्थ्यशाली असं मराठा साम्राज्य उभारू शकले. शिवाजी महाराजांचा जन्म म्हणजे मुघलांनी त्रासलेल्या जनतेसाठी एक शुभ शकूनच होता. त्रस्त जनतेला शिवरायांच्या जन्मानंतर एक आशेचा किरण दिसू लागला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली हिंदू दिनदर्शिकेनुसार फाल्गुन कृष्ण तृतीयेला पुण्यातील जुन्नर येथील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई भोसले होते. जिजाबाई शिवाजी महाराजांना प्रेमाने शिवबाही म्हणत. शहाजी महाराज विजापूरच्या राजाच्या सेवेत होते आणि पुण्यातही काही भागाचे ते जहागीरदार होते. शिवरायांची आई जिजाबाई ह्या सिंदखेडच्या लखोजी जाधवांची कन्या. त्या अतिशय धार्मिक व महत्वाकांक्षी होत्या. लहानपणापासूनच त्यांनी शिवाजी महाराजांना सत्यासाठी आणि न्यायासाठी लढायला शिकवले आणि शेवटी सत्याचाच विजय होतो हे त्यांना पटवून दिले. मोठे होत असताना आई जिजाऊंची ही शिकवण कायम शिवाजी महाराजांच्या सोबत होती आणि त्यांचा प्रभाव शिवाजी महाराजांवर होता.
शिवाजी महाराजांच्या अंगी जन्मताच नेतृत्व क्षमता होती. त्यांनी सहकाऱ्यांसमवेत सह्याद्रीच्या कडे कपाऱ्या फिरून काढल्या आणि आपल्या प्रदेशाबद्दल सर्व माहिती आत्मसात करून घेतली. वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी काही विश्वासू मावळ्यांना जमवून स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. हेच मावळे त्यांच्या स्वराज्य निर्मितीच्या प्रवासात त्यांचे सोबती होते. हे मावळे स्वराज्य भावनेने प्रेरित होते आणि स्वराज्यासाठी आणि शिवरायांसाठी आपल्या प्राणाची आहुती द्यायलाही तयार होते. 1640 मध्ये शिवरायांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. 1645 पर्यंत शिवाजी महाराजांनी आदिलशहाच्या पुणे प्रदेशाच्या आजूबाजूच्या चाकण, कोंढाणा, तोरणा तसेच सिंहगड आणि पुरंदर या किल्ल्यांचा ताबा घेतला होता. शिवाजी महाराजांच्या ह्या यशस्वी लढायांमुळे आदिलशाह अस्वस्थ होऊ लागला आणि त्याला शिवाजी महाराजांकडून मुघल साम्राज्याला धोका आहे याची जाणीव झाली. आदिलशहाने शिवरायांचे वडील शहाजींना कैद केले आणि एकाच अटीवर मुक्त केले की शिवाजी महाराज यापुढे आदिलशहाच्या प्रदेशावर चढाई करणार नाही. काही वर्षांनी शहाजी राजांचा मृत्यू झाला आणि शिवाजी महाराजांनी आपली घोडदौड पुन्हा सुरू करून जावळीच्या दरी खोऱ्यातला प्रदेश चंद्रराव मोरे, जो विजापूरचा जहागीरदार होता, त्याकडून जिंकून घेतला. ह्या घटनेने आदिलशहाचा राग अनावर झाला आणि त्याने आपल्या शक्तिशाली सरदारांपैकी एक सरदार अफजल खान याला शिवरायांना पराभूत करण्यास धाडले. अफजल खानाने शिवाजी महाराजांना मारण्यासाठी षडयंत्र रचले आणि त्यांना भेटीसाठी प्रतापगडावर बोलावले. पण अफजल खानाला माहीत नव्हते की शिवाजी महाराज त्यांच्या एक पाऊल पुढे आहेत. महाराजांनी खानाचा डाव ओळखला आणि त्यांनी गनिमी काव्याचा डाव रचला. जेव्हा ते प्रतापगडावर भेटले तेव्हा खानाने शिवरायांना आलिंगन देण्यासाठी जवळ बोलावले आणि जवळ येता शिवरायांवर वार करण्याचा प्रयत्न केला, पण तो त्यांच्यावरच उलटा पडला. शिवरायांनी आपल्या अंगरख्याखाली चिलखत घातले होते. राजांनी चपळाईने लपवलेला वाघनख्या बाहेर काढल्या आणि खानाच्या पोटात खुपसल्या. खानाचा कोथळा बाहेर आला आणि खान कोसळला. शिवाजी महाराजांवर हल्ला झाला हे समजताच जंगलात लपलेल्या मावळ्यांनी खानाच्या 3000 सैन्यांवर हल्ला केला. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे खानाचं सैन्य बिथरले आणि मारले गेले. ह्याच गनिमी काव्याचा उपयोग करून शिवाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकल्या. गनिमी कावा ही पद्धत, ज्याला इंग्रजीमध्ये गुरिल्ला वॉरफेअर असं म्हणतात, ही आजही जगातल्या मोठमोठ्या देशांच्या लष्करामध्ये वापरली जाते. प्रतापगडाच्या घटनेवरून शिवाजी महाराजांची चपळाई, दूरदृष्टी आणि शौर्य दिसून येते. समर्थशाली असे मराठा साम्राज्य दूरवर पसरवल्यानंतर शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. 6 जून 1674 रोजी रायगडावर आयोजित राज्याभिषेक सोहळ्यात शिवाजी महाराजांचा मराठ्यांचा राजा छत्रपती म्हणून गौरव करण्यात आला. ह्या राज्याभिषेक सोहळ्यात सुमारे 50,000 लोक हजर होते आणि पंडित गागा भट्टांनी राज्याभिषेकाचा विधी पार पाडला.
ह्या राज्याभिषेकात शिवरायांचा छत्रपती, शककर्ते, क्षत्रिय कुलावंतस आणि हिंदू धर्मोद्धारक अशा नावांनी गौरव करण्यात आला. शिवाजी महाराजांची एक कुशल राज्यकर्ता म्हणून ख्याती होती. त्यांनी अष्टप्रधान मंडळ सुरू केले, ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीस एक ठराविक जबाबदारी देण्यात आलेली. पेशवा, मजुमदार, डबीर, पंडितराव, सेनापती, सचिव, मंत्री, न्यायाधीश अशी अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांची पदे असत. शिवाजी महाराजांची प्रशासकीय धोरणे अतिशय अनुकूल आणि मानवी होती. त्यांनी चौथ आणि सरदेशमुखी या दोन प्रकारच्या कर पद्धतीची सुरुवात केली. त्यांनी राज्यांची 4 विभागांमध्ये विभागणी केली आणि प्रत्येक विभागाचा प्रमुख मामलतदार असे. त्यांनी कायम स्त्री स्वातंत्र्याला प्रोत्साहन दिले आणि ते कायम स्त्रियांचा आदर करत. त्यांनी त्यांच्या मावळ्यांना देखील कोणत्याही स्त्रीला इजा किंवा अनादर होईल असं न वागण्यास सक्त ताकीद दिली होती. शिवाजी महाराज हिंदुत्व, मराठी आणि संस्कृत भाषेचे समर्थक होते, परंतु त्यांनी नेहमी दुसऱ्या धर्माचा आदर केला. त्यांच्या सैन्यांमध्ये सर्व जाती आणि धर्माचे सैनिक होते. शिवाजी महाराज आपल्या राज्याच्या सुरक्षिततेबद्दल खूप सावध होते. त्यांना गड किल्ल्यांची ताकद माहीत होती आणि म्हणूनच त्यांनी महाराष्ट्रात तसेच पूर्ण भारतामध्ये खूप किल्ले उभारले. समुद्रमार्गे येणाऱ्या शत्रूपासून सुरक्षा करण्यासाठी महाराजांनी समुद्री किल्ले आणि आरमारही उभारले. 4 दशके स्वराज्यासाठी लढल्यानंतर 3 एप्रिल 1680 रोजी आजारपणामुळे रायगडावर शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. त्यांच्या मृत्यूनंतरही मुघलांसोबतची मराठ्यांची लढाई चालूच राहिली. शिवाजी महाराजांनंतर त्यांचे पुत्र संभाजी राजेंनी स्वराज्याची सूत्रे हातात घेतली, पण दुर्दैवाने मराठा साम्राज्याला उतरती कळा लागली. शिवाजी महाराजांचे चरित्र सभासद बखरमध्ये लिहिले गेले. आज 21व्या शतकातही लोक शिवाजी महाराजांचा तेवढाच आदर करतात. शिवरायांच्या जीवनावर खूप चित्रपट, पोवाडे, नाटके, गाणी बनवली गेली. खूप अशी ठिकाणे, संग्रहालये, स्टेडियम्स शिवाजी राजांच्या नावाने नावाजली गेली. मुंबईमधील विमानतळाला देखील शिवाजी महाराजांचं नाव देण्यात आलं. शिवजयंती आपण खूप खूप उत्साहात साजरी करतो. लेझिमच्या तालावर शिवाजी महाराजांची पालखी मिरवणूक निघते. एकमेकांना शिवाजी महाराजांचे फोटोज, व्हिडिओज सोशल मीडियावर पाठवले जातात. मुंबईमध्ये शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे काम जोरात सुरू आहे. शिवाजी महाराजांचा 210 फुटांचा हा पुतळा जगातील सर्वाधिक उंच पुतळा असेल. हे स्मारक बांधण्यासाठी 4000 करोड इतका खर्च येणार आहे. म्हणून काही लोक त्यास विरोधही करत आहेत. जर हे पैसे शिवाजी महाराजांनी बनवलेल्या किल्ल्यांच्या नूतनीकरण व डागडुजीसाठी वापरले तर खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा सन्मान होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
शिवाजी महाराज एक उत्कृष्ट राजा, धर्मनिरपेक्ष राज्यकर्ते आणि दूरदृष्टी असणारे योद्धा होते. ते जनतेच्या कल्याणासाठी लढत राहिले, म्हणूनच त्यांना जाणता राजा संबोधण्यात येते. राजांबद्दलचा मान आणि आदर आजही लोकांमध्ये दिसून येतो. जर आज शिवाजी महाराज जिवंत असते तर ह्या जनतेचं त्यांच्याबद्दलचं प्रेम बघून भारावून गेले असते. पण त्याचबरोबर देशात चाललेला भ्रष्टाचार, गुन्हे, दंगली बघूनही उदास झाले असते. अशा या थोर राजाला माझं शत शत नमन.